एका हत्तीसाठी संपूर्ण जिल्हा रडलाय आणि या हत्तीसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. पण लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले ते म्हणजे मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांनी. चाळीस वर्षापासून महादेवी हत्ती नांदणी या गावामध्ये राहत होती. नांदणी गावाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये महादेवीचा आदर होता आणि याच महादेवीला मुकेश अंबानी यांनी त्यांच्या गुजरातमधील वनतारा या ठिकाणी पाठवण्यात आलं. गावकऱ्यांनी या गोष्टीचा देखील विरोध केला. त्यांनी महादेवीला वनतारामध्ये पाठवण्यास नकार दिला, पण पैशापुढे न्यायव्यवस्था हरली आणि पैसा जिंकला. बऱ्याच लोकांनी महादेवीबद्दल अपूर्ण माहिती सांगितली. मुकेश अंबानी यांनी कशाप्रकारे महादेवीला वनतारा येथे पाठवलं याबद्दल कोणीही सांगितलं नाही. अंबानी यांना महादेवी हत्ती कशासाठी हवा आहे, महादेवीला नांदणी या गावामध्ये नेमकं काय महत्त्व आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. कोल्हापूरच्या चांदणी या गावामधील पस्तीस वर्षापासून एक हत्तीण सांभाळली होती. या हत्तींना काही जण महादेवी म्हणायचे तर काही जण माधुरी म्हणायचे. महादेवी ही हत्ती फक्त मठापुरती मर्यादित नव्हती. महादेवीवरती गावातील प्रत्येक व्यक्तीचा जीव होता. मठामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या डोक्यावर सोंड ठेवणे, तर तिच्या संग काही बोलताना मान हलवणे, अशा गोष्टी अशा कित्येक गोष्टी गावातील लोक लहानपणापासून पाहत होते. महादेवीबद्दल असलेलं प्रेम एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे गेलेलं. महादेवी फक्त नांदणी गावामध्ये मठामध्येच नाही तर कर्नाटकमध्ये देखील प्रसिद्ध होती. गावातील प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये तिचा सहभाग असायचा आणि मिरवणुकीचे मुख्य आकर्षण म्हणजे महादेवीच असायची. सोमवारी सायंकाळी नांदणी या गावामध्ये अशीच एक मिरवणूक निघाली आणि या मिरवणुकीमध्ये केंद्रस्थानी महादेवी होती. पण या मिरवणुकीचा आनंद कोणाच्या डोळ्यामध्ये नव्हता, तर त्या डोळ्यामध्ये होते फक्त अश्रू. कारण ही मिरवणूक महादेवीच्या निरोपाची होती. महास्वामी संस्थान मठाची ज्ञा जाण म्हणून या महादेवीला ओळख ओळख होती. पण हीच महादेवी, हीच माधुरी नांदणी गावातील गावकऱ्यांपासून कायमची दुरावली. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावामध्ये नांदणी नावाचा एक मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जैन समाजाचा हा खूप वर्षापूर्वीचा मठ आहे. या मठाचा इतिहास जवळपास बाराशे वर्षापासूनचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून या मठामध्ये हत्तीण सांभाळली जात होती. याच नांदणी मठामध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून महादेवी नावाची हत्तीण आहे. महादेवी जेव्हा चार वर्षाची होती तेव्हा तिला या मठामध्ये आणलं गेलं होतं. आता सध्या परिस्थितीमध्ये महादेवीचे वय हे चाळीस वर्षाच्या पुढे आहे. गेल्या चाळीस वर्षापासून महादेवी गावामध्ये व मठामध्ये कोणताही कार्यक्रम असेल त्यामध्ये महादेवी सहभागी व्हायची. परंतु हीच महादेवी मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी याला हवी होती.
मुकेश अंबानी यांनी गुजरातमध्ये एक खाजगी अभया अभयारण्य उभारलं आहे. याच अभयारण्याला वनतारा असं नाव त्यांनी दिलेलं आहे. या वनतारा अभर अभयारण्यामध्ये अनेक प्रकारचे पक्षी, प्राणी आहेत. तसेच हत्ती पुनर्वसन केंद्र देखील आहे. याच केंद्रासाठी प्रशिक्षित हत्ती हवा होता असं मिळालेल्या माहितीनुसार समोर आलेलं आहे. यासाठी केरळमधून एक वनतारामध्ये हत्ती आणला जाणार होता, परंतु केरळ राज्याने मुकेश अंबानी यांना हत्ती दिला नाही. यानंतर मुकेश अंबानी यांनी कोल्हापूरमध्ये नांदणी या गावामध्ये एक हत्ती आहे याची माहिती मिळाली. यानंतर वनतारामधील एक टीम नांदणी या मठामध्ये आली. या टीमने महादेवीची आज अगदी चांगली पाहणी केली. टीमने महादेवीची पाहणी केल्यानंतर लगेच त्यांनी मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांना ही माहिती दिली. तेव्हा अनंत अंबानी यांनी लगेच निर्णय घेतला की ही महादेवी हत्ती आपल्या वनतारा या अभयारण्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आणायचीच आहे. महादेवीला वनतारामध्ये घेऊन जाण्यासाठी मठातील लोकांसोबत अधिकाऱ्यांचे बोलणे देखील झाले होते. महादेवीच्या बदल्यात ते मठाला मोठी देणगी देखील द्यायला तयार झाले होते, परंतु मठातील लोकांनी महादेवीला वनतारामध्ये पाठवण्यास नकार दिला. महादेवी वनतारामध्ये पाठवण्यास गावकऱ्यांनी तसेच स्थानिक लोकांनी नकार दिला. त्यावेळेस त्या गावामध्ये पेटाची एंट्री झाली. प्राण्यांच्या संरक्षणासाठी असलेली पेटाची एंट्री नांदणी या गावामध्ये मठामध्ये झाली. महादेवी गंभीर जखमी आहे, ती आजारी आहे, तिला व्यवस्थित खायला मिळत नाही, अशा अनेक याचिका प्राण्यांचे संरक्षण करणारी संस्था पेटाने मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. यानंतर कोर्टाकडून आदेश दिले जात दिले महादेवीची योग्य ती तपासणी करून कोर्टाकडे योग्य तो अहवाल सादर करावा. यासाठी तीन सदस्यांची कमिटी स्थापन करण्यात आली. त्यानुसार तीन पशुवैद्यकीय अधिकारी महादेवीची तपासणी करतात, त्यानंतर कोर्टामध्ये अहवाल सादर करतात. त्यामध्ये लिहिलेलं होतं की महादेवी हत्तीची खूप वाईट अवस्था झाली आहे, तिची परिस्थिती चांगली नाही, तिचे नख वाढले आहे, तिच्या पायाला जखम झाली आहे, तिला साखळदंडांनी बांधलेलं होतं, हत्तीनीच्या पाठीवर मारलेलं होतं, असा खोटा अहवाल कोर्टामध्ये सादर करण्यात आला. पण नांदणी मठाने या अहवालावर आक्षेप घेतला. त्यांनी पुन्हा एकदा दुसऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्याला बोलावलं. त्या वैद्यकीय अधिकाऱ्याने महादेवीची तपासणी केली तर त्यामध्ये निष्पन्न झालं की महादेवी हत्तीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही आणि तिची प्रकृती एकदम चांगली आहे. नांदणी मठातील लोकांनी हा अहवाल कोर्टामध्ये सादर केला व वन विभाग आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांचा अहवाल असतो. वन विभागाकडून नांदणी मठातील जो अहवाल सादर केला त्याच्यावरती आक्षेप घेतला जातो.
यानंतर नांदणी गावातील आणि मठातील लोकांचं कोणत्याही प्रकारचं बोलणं ऐकून घेतलं जात नाही. कोर्टाकडून थेट आदेश देतो येतो, महादेवी हत्तीला गुजरातमधील वनतारा या अभयारण्यामध्ये सोडण्यात यावं. मुंबई हायकोर्टाच्या आदेशाने गावातील लोकांनी एका कृती समिती स्थापन केली आणि ही कृती समिती उच्च न्यायालयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये गेली. हजारो लोकांनी रस्त्यावरती उतरून महादेवीच्या बचावासाठी आंदोलन केलं. महादेवी हत्ती गेल्या पस्तीस वर्षापासून नांदणी गावामध्ये आहे. त्याच्यावरती जेव्हा कोणी आक्षेप घेतला नाही. अंबानी यांचा गुजरातमधील वनतारा हा प्रकल्प झाल्यापासून त्या वनतारा प्रश वनताराला प्रशिक्षित हत्ती मिळवून देण्यासाठी प्राणी मित्र संघटना तसेच अंबानी उद्योग समूह अनेक राज्यकर्त्यांनी प्रतिष्ठा कोणा पणाला लावली होती. पैसा आणि न्यायव्यवस्थेला हाताला हाताला धरून शेकडो वर्षाची परंपरा आणि लोकांच्या भावना दुखावल्या. तर या अहवालाचे सांग अहवालामध्ये सांगण्यात आलं आहे की महादेवी हत्तीची दुरवस्था झाली तर तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यात यावं, वनतारामध्येच का न्यायचं असा प्रश्न गावातील लोकांसमोर उभा राहिला होता. एवढेच काय, जेव्हा महादेवीला घेण्यासाठी वनतारा येथील ॲम्ब्युलन्स पाठवली तेव्हा गावातील लोकांनी पोलिसांच्या गाडीवरती दगडफेक केली. हा महादेवीचा शेवटचा निरोप देताना हजारो लोक रस्त्यावरती होते. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. तर काही जण घोषणा करत होते की मुकेश अंबानी यांनी आमच्या गावावर अन्याय केला, आमच्या महादेवीला आमच्या गावा गावकऱ्यांपासून दूर केलं. पण पैसा आणि कोर्टाचा निर्णय यापुढे कोणाच्याही काही टिकू शकत नाही. यानंतर कोल्हापूरमधील अनेक गावकऱ्यांनी जिओ कस्टमर केअरला फोन लावून आमचा हत्ती आम्हाला परत करा अशा बऱ्याच मागण्या केल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सहा ते सात हजार लोकांनी एका दिवसामध्ये जिओचं सिम दुसऱ्या सिममध्ये पोर्ट केलं. पण यामुळे मुकेश अंबानी यांना काहीच फरक पडणार नाही. पण मुकेश अंबानी यांनी महादेवी हत्तीला एका गावापासून दूर केल्यामुळे गावातील लोक मुकेश अंबानी यांच्यावरती खूप चिडलेले आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला याबद्दल काय वाटतं हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. महादेवी हत्ती त्या गावकऱ्यांना आणि मठाला परत मिळेल का याच्या याविषयी आपल्याला काय वाटतं ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.